हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा mindset motivation या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण स्वामी समर्थांचे अभ्यासविषयक प्रेरणा घेणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार सर्वांना. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात एक वेळ येते जेव्हा अभ्यास कंटाळवाणा वाटतो, मन विचलित होते आणि ध्येय दूर असल्यासारखे वाटते. पण अशा वेळी आपल्याला प्रेरणा देतात श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज सांगतात की श्रद्धा ठेवा, परिश्रम करा, यश तुमच्या पायाशी येईल. आजच्या या प्रवचनातून आपण शिकूया की अभ्यासातील अडथळे कसे दूर करायचे, परिश्रमाला दिशा कशी द्यायची आणि स्वामींच्या कृपेने आपले ध्येय कसे साध्य करायचे. प्रथम आपण अभ्यासाचे महत्त्व समजून घेऊया. अभ्यास हा फक्त गुण मिळवण्यासाठी नसतो. अभ्यास म्हणजे आपले विचार घडवण्याची प्रक्रिया आहे. जो जास्त शिकतो तो योग्य निर्णय घेऊ शकतो, जीवनातील आव्हानांना सामोरे जाऊ शकतो. स्वामी समर्थ सांगतात, कष्टाशिवाय कुणालाही यश मिळत नाही. विद्यार्थ्यांसाठी हे अगदी खरे आहे. रोजच्या आयुष्यात थोडा वेळ अभ्यासासाठी द्या. सातत्य ठेवा, कारण थेंबे थेंबे तळे साचे. याप्रमाणे रोज थोडं शिकणं म्हणजे भविष्यात मोठं यश. अभ्यासाने आपल्याला आत्मविश्वास मिळतो आणि आपलं ध्येय साध्य करण्याची ताकद मिळते. म्हणून अभ्यास हा केवळ शालेय किंवा कॉलेजमधील मर्यादित गोष्ट नाही, तर तो तुमच्या संपूर्ण आयुष्याची पायाभरणी आहे. जसं घर बांधताना मजबूत पाया आवश्यक असतो, तसंच जीवन घडवण्यासाठी अभ्यास आवश्यक आहे. स्वामी समर्थांचे विचार आणि प्रेरणा. स्वामी समर्थ महाराजांचे जीवन हे प्रेरणेचा अखंड स्रोत आहे. त्यांनी नेहमी एकच संदेश दिला, परिश्रम करा, श्रद्धा ठेवा आणि ध्येय सोडू नका. स्वामी म्हणतात, कधीही हार मानू नका, कारण परिश्रम कधीच वाया जात नाही. हेच विद्यार्थी जीवनात खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण अभ्यासाला बसतो तेव्हा मनात नकारात्मक विचार येतात, मला जमेल का, मी एवढा हुशार नाही. पण स्वामी समर्थांची शिकवण अशी आहे की जग जिंकण्याआधी स्वतःच्या शंकेवर विजय मिळवा. म्हणून विद्यार्थ्यांनो, अभ्यास सुरू करण्याआधी स्वामींचे नाव घ्या, जय जय रघुवीर समर्थ, आणि मन शांत करून ध्येयावर लक्ष केंद्रित करा. उदाहरणार्थ, जसा एक शेतकरी रोज बी पेरतो आणि त्याची काळजी घेतो, तसेच विद्यार्थ्यांनी रोज अभ्यास केला तर ज्ञानाचे झाड हळूहळू बहरते. शेतकऱ्याला लगेचच पीक मिळत नाही, पण सातत्याने केलेल्या परिश्रमामुळे शेवटी भरघोस उत्पन्न मिळते. तसंच अभ्यासात आहे. लगेच परिणाम दिसणार नाहीत, पण सातत्य ठेवलं तर यश नक्की मिळेल. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी हाच खरा मंत्र आहे. श्रद्धा म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे, सबुरी म्हणजे संयम ठेवून सातत्याने प्रयत्न करणे. विद्यार्थ्यांनी या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या तर कोणतीही स्पर्धा परीक्षा, कोणतंही ध्येय अशक्य राहणार नाही.
आणि स्वामींचा संदेश: तुमचं पुस्तक म्हणजे तुमचं खरं शस्त्र आहे. तुमचा अभ्यास म्हणजे तुमचा खरा मित्र आहे आणि स्वामी समर्थांची कृपा म्हणजे तुमची सर्वात मोठी ताकद आहे. म्हणूनच स्वामींच्या मार्गदर्शनाने अभ्यासात सातत्य ठेवा, ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा आणि यश तुमच्या पायाशी येईल. अभ्यास करताना येणारे अडथळे कसे दूर करायचे? अभ्यास करायचे नक्की ठरवले तरी अनेक अडथळे आपल्यासमोर येतात. कधी आळस येतो, कधी मोबाईल, सोशल मीडिया मन विचलित करते, कधी मित्रमैत्रिणींच्या तुलनेत आपण कमी आहोत असं वाटतं, तर कधी अपयश आल्यामुळे आत्मविश्वास डळमळतो. पण स्वामी समर्थ सांगतात, जो स्वतःवर विजय मिळवतो तोच जग जिंकतो. म्हणजेच खरी लढाई ही बाहेरील जगाशी नसते, ती आपल्या आळसाशी, शंकेशी आणि भीतीशी असते. अडथळ्यांवर मात करण्याचे उपाय. वेळेचे नियोजन करा. अभ्यासाला ठराविक तास द्या आणि त्या वेळेत फक्त पुस्तकांवर लक्ष केंद्रित करा. एकाग्रता वाढवा. मोबाईल, TV किंवा सोशल मीडियापासून दूर राहा. अभ्यास करताना मन विचलित झालं की जय जय रघुवीर समर्थ असा जप करा. लहान लहान ध्येय ठेवा. एकाच वेळी मोठं सिलेबस पूर्ण करण्याऐवजी रोज थोडं थोडं पूर्ण करा. नकारात्मक विचारांवर मात करा. जर अपयश आलं तरी त्यातून धडा घ्या. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि पुन्हा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, धीर धरा, श्रद्धा ठेवा, प्रयत्न सुरू ठेवा. विद्यार्थ्यांनी हा संदेश लक्षात ठेवला तर कोणताही अडथळा मोठा वाटणार नाही. अभ्यासातील अडथळे म्हणजे फक्त परीक्षा आहेत आणि त्या पास करण्यासाठी आपल्याला फक्त श्रद्धा, संयम आणि परिश्रमाची गरज आहे. अभ्यासाविषयी स्वामी समर्थांची शिकवण पाहूयात. तर मंडळी, स्वामी समर्थ महाराजांची शिकवण ही फक्त भक्तीपुरती नाही, तर ती आपल्या रोजच्या आयुष्यात, विशेषतः विद्यार्थ्यांच्या जीवनात खूप महत्त्वाची आहे. स्वामी सांगतात, श्रमाला पर्याय नाही. म्हणजेच जो मेहनत करतो त्याच्यावरच ईश्वराची कृपा होते. अभ्यास करताना हाच विचार लक्षात ठेवायला हवा. ध्येय ठरवा आणि त्यावर लक्ष केंद्रित करा. जसं धनुर्धारी अर्जुनाने फक्त पक्षाच्या डोळ्याकडे लक्ष दिलं, तसंच विद्यार्थ्यांनी आपल्या ध्येयावर एकाग्रता ठेवावी. सातत्य ठेवा. स्वामी म्हणतात, थेंबे थेंबे तळे साचे. म्हणजेच रोज थोडा अभ्यास जरी केला तरी तो भविष्यात मोठं यश घडवतो. श्रद्धा आणि सबुरी ठेवा. अपयश आलं तरी निराश न होता संयमाने पुढे जा. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, धीर धरा, प्रयत्न सुरू ठेवा. विद्यार्थ्यांनो, अभ्यास करताना कधी थकवा येईल, कधी मन विचलित होईल, पण त्या क्षणी स्वामींचे स्मरण करा आणि स्वतःला आठवा, माझा अभ्यास हा माझं भविष्य घडवतो. स्वामींची शिकवण तुमच्या मेहनतीला बळ देईल आणि तुमचं ध्येय नक्की पूर्ण होईल.
आणि शेवटी प्रेरणादायी संदेश. तर विद्यार्थी जीवन हे आयुष्याचा पाया असतो. या काळात घालवलेली मेहनत, केलेला अभ्यास आणि घेतलेली शिकवणच तुमच्या भविष्यातील यश ठरवते. स्वामी समर्थ सांगतात की श्रद्धा ठेवा, धीर धरा आणि परिश्रम करा. आज तुम्ही जेवढं शिकाल तेच उद्या तुमच्या यशाचं शस्त्र ठरेल. अभ्यास म्हणजे ओझं नाही, तर तुमच्या स्वप्नांपर्यंत नेणारा पूल आहे. प्रत्येक पान वाचताना, प्रत्येक तास अभ्यास करताना स्वामी समर्थांची कृपा तुमच्या सोबत आहे हे लक्षात ठेवा. शेवटी एवढंच सांगू इच्छिते की सातत्य, श्रद्धा आणि परिश्रम हीच यशाची तीन मोठी गुपितं आहेत. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता, कोणतंही स्वप्न साकार करू शकता. जय जय रघुवीर समर्थ. तुमच्या अभ्यासाला, मेहनतीला आणि ध्येयाला स्वामी समर्थ यश करो.